नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर महाराष्ट्रातील सर्व बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली वाढ होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात आज दुपारनंतर कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये वाढ झालेली आहे. तर बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेली आहे नऊ हजार पाचशे क्विंटलची, किमान दर आहे दोन हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे चांदवड, या ठिकाणी एकशे आठ कांदा वाहनांची आवक आलेली आहे. किमान दर आहे एक हजार पाचशे एक रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार चारशे तीस रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली आहे चार हजार पाचशे त्र्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे एक हजार दोनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार चारशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.